नमस्कार, तर आज मी बनवणार आहे बिना भाजणीच्या खमंग आणि खुसखुशीत अशा चकल्या. ह्या चकल्या बनवताना फक्त 15 मिनिट तयारीसाठी लागतो. चला तर मग आपण तयारी करूया चकलीची. ही 1 कप भाजकी चणा डाळ मी घेतली आहे. ही बारीक करून घ्यायची मिक्सरला एकदम पावडर करून. पावडर केल्यानंतर चाळून घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये थोडा रवाळाचा भाग असेल तो काढून टाकायचा. आता त्यामध्ये मी 4 कप तांदूळ पीठ घालून घेते. हे तांदूळ पीठ आहे 4 कप, ते त्या भाजलेल्या चणा डाळीच्या पिठामध्ये मी मिक्स करून घेते. हे दोन्ही एकत्र केल्यानंतर बाकीचं साहित्य त्यामध्ये टाकून घेणार आहे. 2 चमचे तीळ, 2 चमचे धणे जिरे पूड, 2 चमचे लाल तिखट आणि 1 चमचा ओवा. हा ओवा मी हातावरती घेऊन चुरून टाकणार आहे, कारण त्या ओव्याचा वास छान येतो चुरल्यानंतर. आता त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. मीठ घालून घेतल्यानंतर आपण हे सर्व एकत्र जिन्नस करून घ्यायचे आहेत. हे सर्व एकत्र करून झाल्यानंतर त्यामध्ये मी अर्धा कप तेल घालून घेते. हे तेल गरम बिरम नाही आहे, साधंच तेल घालून घेतलं आहे. तेल पूर्ण घालून घ्यायचं आणि मग सर्व पिठाला लावून घ्यायचं आहे ते तेल हाताने, दोन्ही हाताने मिक्स करून घ्यायचं, चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे ते खुसखुशीतपणा येतो नंतर. हे असं चोळून झाल्यानंतर अशी मूठ घट्ट अशी दाबता आली पाहिजे. बघा, त्या पिठाचा गोळा झाला पाहिजे. हे सर्व जिन्नस मी एकत्र करेपर्यंत गॅसवरती मी पाणी गरम करत ठेवलं होतं. हे 3 कप मी पाणी गरम करून घेतलं आहे. पाणी एकदम कडकसुद्धा नाही गरम करायचं, एकदम कोमट पण नाही, मध्यम असं गरम करायचं आहे, जे की आपल्या हाताला सोसवेल इथपर्यंत. आता हे 1 कप मी पहिलं पाणी घालून घेतलं आहे. थोडं थोडं करून आपण असं पाणी घालून मळून घ्यायचं. पाणी थोडं गरम असल्याकारणाने हाताला थोडे चटके लागतात, पण ते जेव्हा गरम गरम असेल तेव्हाच मळून घ्यायचं. कोमट पाणी किंवा थंड पाण्याने मळलं तर मग चकली नरम किंवा चामट होऊ शकते, म्हणून गरम पाण्यातच मळून घ्यायचं. पीठ असं मस्तपैकी भाकरीला जसं मळतो तसं मळून घ्यायचं गरम गरम असताना. पीठ मळून झालं आहे आता माझं, बघा असं मऊ थोडं ठेवायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर हे एका मी भांड्यामध्ये भरून ठेवणार आहे. हे 15 मिनटं पीठ झाकून ठेवायचं. 15 मिनटानंतर याच्या चकल्या पाडायला सुरुवात करायच्या. गॅसवरती मी तिथपर्यंत तेल गरम करत ठेवलं आहे. आता 15 मिनटानंतर हे असं थोडंसं पीठ घ्यायचं आणि जसं आपण भाकरीला मळतो तसं हाताने चांगलं मळून घ्यायचं. पीठ चांगले मळून घेतले तर चकल्या चांगल्या पडतात, तुटत नाही. हा पिठाचा असा गोळा तयार करून घ्यायचा छान असा.
हा पिठाचा गोळा आपला तयार झाला आहे. आता मी ही चकलीची चकती लावून घेते साच्याला. हे बघा, आता ही चकती लावून झाल्यानंतर हा पिठाचा गोळा त्यामध्ये घालून घ्यायचा. पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ त्या साच्यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं आहे, म्हणजे हवा ठेवायची नाही त्यामध्ये. चांगलं दाबून दाबून भरून घ्यायचं. दाबून चांगलं भरून घेतलं की मग चकल्यासुद्धा छान पडतात. आता हा साचा मी तयार केला आहे. हा बघा, अशा चकल्या पाडून घ्यायच्या थोड्या थोड्या करून, म्हणजे जसं आपल्या कढईमध्ये तेल असेल त्याप्रमाणे चकल्या तुम्ही सोडा. जशा तळून होतील तशा तशा चकल्या पाडत जा, एकदाच तयार करून ठेवू नका. हे असं चकली तयार करायची आहे. त्याचं तोंड बंद करून घ्यायचं.
चांगली दाबून घेतली चकली.
चकली की मग तेलात सोडताना सुटत नाही, म्हणजे अशी पसरत नाही चकली, पूर्ण व्यवस्थित एकीकडेच राहते. ह्या अशा चकल्या मी तयार करून घेतल्या चार चार. बघा, आता तेल चांगलं गरम झालं आहे. मी थोडासा हा चकलीचा तुकडा टाकून बघते. गॅस मध्यमच ठेवायचा आहे, कारण मग एकदम फुल गॅस ठेवला तर चकली वरून भाजल्यासारखी वाटते आणि आतमध्ये नरमच राहते. म्हणून गॅस मध्यम ठेवूनच सर्व चकल्या भाजून घ्यायच्या. ह्या अशा मी 4 चकल्या त्यामध्ये सोडून घेतल्या तेलामध्ये आहे. 1 मिनिटभर आपण तेलामध्ये तशाच चकल्या सोडून ठेवायच्या. 1 मिनिटानंतरच चकल्या परतवायच्या, नाहीतर त्या नरम असतात आणि फिरवताना त्याचे तुकडे होतात. त्यामुळे 1 मिनिट तरी आपण चकली तशी सोडून ठेवायची आणि असं थोडं थोडं करून तेल त्याच्यावरती सोडून घ्यायचं. 1 मिनिटानंतर हे चकल्या मी परतवून घेतल्या. हे बघा, अशा थोड्या कडक झालेल्या दिसतात, समजतात आपल्याला. 1 मिनिटानंतर ह्या परतवून घ्यायच्या. आता ह्या चकल्या थोडा थोडा वेळाने अशा परतवत राहायच्या, म्हणजे त्यामधला कच्चेपणा पूर्ण जातो आणि आतपर्यंत भाजतात, चांगल्या खुसखुशीत होतात. साधारण चकल्या भाजायला 5 मिनिटं लागतात. हे अशा चकल्या सोडल्यानंतर त्याच्यामधला पूर्ण बुडबुडे यायचे प्रमाण कमी झाले की नंतर चकल्या काढायच्या. हे बघा, त्याला बुडबुडे आता अजिबात येत नाहीये. आता ह्या चकल्या आपल्या तयार आहेत असे समजायचे. 5 मिनिटं तळण्यासाठी लागतात. आता ह्या चकल्या मी काढून घेते. त्याचा कलर पण सुंदर आलाय. तर तयार आहेत आपल्या ह्या चकल्या. चकल्या काढून चांगलं तेल निथळूनच घ्यायचं आणि थंड झाल्यानंतरच डब्यामध्ये भरायच्या. जर का त्या गरम असतात, चकल्या गरम गरम भरल्यास त्या चिवट होतात. बघा, ह्या अशा सुंदर अशा चकल्या तयार झाल्या. कलर पण सुंदर आला. साधारण ह्या पिठाच्या माझ्या 55 चकल्या झाल्या. हे छोट्या आकाराच्या केल्या मी, एकदम मोठ्या पण केल्या नाही. तर तयार आहेत आपल्या खमंग आणि खुसखुशीत अशा चकल्या. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.